नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवायचं आहे रवा आणि मैदा यापासून बिस्किट. पहिल्यांदा मी रवा घेतला आहे, 3/4 कप रवा घेतलेला आहे आणि तो मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेतला आहे, फिरवून घेतला आहे. आणि त्याच्यानंतर मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी 1/2 कप साखर घेतलेली आहे, तीसुद्धा बारीक करून घ्यायची आहे. ते करून घेत असताना त्यामध्येच मी 4 वेलदोड्याचे दाणेसुद्धाही घातलेले आहेत आणि ते ही मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. साखर तुम्हाला जशी गोड हवी असेल तेवढे प्रमाणात वापरा. 2 चमचे तूप घेतले मी. त्या 2 चमचे तुपामध्ये थोडंसं तेल मिक्स करून घेतलं आणि ते दोन्ही एकत्र चांगलं एकजीव करून 1/2 कप तेल आणि तूप दोन्ही मिसळून मी घेतलेलं आहे यामध्ये. आता त्यामध्ये साखर घालायची आणि त्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. चांगलं फेटून घेतल्यानंतर चांगलं फेटून घ्यायचं आहे. अगदी छानपैकी मऊ हाताला लागा लागलं की मिश्रण की त्यामध्ये आपण रवा घालायचा आहे. फेटून घेतलं आहे, बघा किती छान झालेलं आहे. आणि त्यामध्येच घालत असताना मी एक चिमूटभर सोडा, खायचा सोडा आणि एक चिमूटभर बेकिंग पावडर घातलेली आहे आणि परत फेटून घ्यायचं आहे छानपैकी. हे एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालायचं आहे रवा मिसळायचा आहे, जो मिक्सरमधून आपण फिरवून घेतलेला तो रवा, तोही एकसारखा साखरेमध्ये, साखर आणि तुपाच्या मिश्रणामध्ये मिसळून घ्यायचा आहे. बघा असं मिसळून घेतल्यानंतर किती छानपैकी मऊसूत असं सारण तयार होतं, ते एकजीव तयार होतं. आता ह्यामध्ये आपण काय करायचं आहे, 1/2 कप मैदा घालायचा आहे. तो चाळून घ्यायचा आहे मैदा. बघा मी चाळून घेत आहे. 1/2 कप मैदा घ्यायचा आहे आणि चाळून घ्यायचं आहे.
मैदा चाळून घेतल्यामुळे काय होतं की त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळी राहणार नाहीत आणि त्या चांगला तो मिक्स होईल. मग चाळून घेतला आणि आता आपण त्या मिश्रणामध्ये त्यालासुद्धा एकजीव करून घ्यायचा आहे. हे बघा, ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दूध किंवा काही घालायची, लिक्विड फॉर्म घालायची काही गरज नाही आहे. आता हा मी छानपैकी हाताने मळून घेते. खूप जोर लावून किंवा दाबून मळायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे लिंबा एवढे गोळे करून घ्यायचे. छोटे छोटे गोळे करून घ्यायचेत लिंबा एवढे. बघा, तुम्हाला हवे त्या आकाराचे चौकोनी करू शकता, गोल करू शकता, पेढ्यासारखे करू शकता, हवे तसे करून घ्यायचे आणि ट्रेमध्ये लावायचे. आता मी हळूहळू एक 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 करून असे सगळे गोळे करून घेतलेले आहेत. आता हा ट्रे मी पहिल्यांदा माझा OTG preheat करून घेतला आहे. 180 डिग्रीवर 5 मिनटात 7 मिनटासाठी प्रीहीट करून घेतलेला आहे आणि खालचा आणि वरचा दोन्ही रॉड मी चालू ठेवलेला आहे. आता मी ते ट्रे बिस्किट लावलेला ट्रे मी ओव्हनमध्ये ठेवते. बघा किती छान बिस्किट तयार झालेले आहेत. बघा, अगदी खुसखुशीत आणि आतूनही अगदी खुसखुशीत झालेले आहेत. असे घरात केलेले खुसखुशीत बिस्किट कोणाला कोणाला खायला आवडणार नाही, नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.